सादर करीत आहोत महात्मा ज्योतिराव फुले यांची चरित कहाणी महात्मा या डॉक्टर रवींद्र ठाकूर लिखित चरित्रात्मक कादंबरीचे क्रमशः वाचन. आज ऐकूया एपिसोड वीस, भाग एकोणसत्तर. बंडाच्या ऐन धामधुमीत सरकारला शेतकऱ्यांच्या प्रश्नांची दखल घ्यावी लागली. तो सर्व दीनबंधूनं जे रान उठवलं होतं त्याचाच परिणाम होता. सरकारला Deccan Agriculturist Relief Act pass करावा लागला. त्यात सावकारांच्या लबाड्यांना आळा घालणाऱ्या काही तरतुदी होत्या. यापुढे शेतकऱ्यांची जमीन कर्जापोटी सावकाराच्या घशात जाणार नाही एवढी तरी आशा बाळगायला जरूर तेवढी जागा होती. जोशी काकांची सार्वजनिक सभा शेतकऱ्यांची गाऱ्हाणी सरकारकडे पोचवीत होती, परंतु त्यात शेतकऱ्यांचा कळवळा किती होता आणि सावकारांचा पुळका किती होता हाच प्रश्न होता. शूद्र शेतकऱ्यांना प्रतिनिधित्व नसलेल्या त्या सार्वजनिक भटसभेवर तात्यांचा विश्वास नव्हता. शेतकऱ्यांच्या हिताचा कायदा होताच ब्राह्मणी वृत्तपत्रांनी सावकारांसाठी गळे काढायला सुरुवात केली. त्याउलट दीनबंधूनं त्या कायद्याच्या कठोर अंमलबजावणीची मागणी केली. गोरगरिबांच्या हितरक्षणासाठी चकार शब्दही न काढणाऱ्या प्रार्थना समाजासारख्या संस्थांवर पुन्हा टीकेची धार धरली. दीनबंधूच्या हल्ल्यानं जखमी झालेल्या ब्राह्मणी वृत्तपत्रांनी उलटा कांगावा सुरू केला, परंतु कुठल्याच विरोधाला न जुमानता दीनबंधूनं आपलं शरसंधान अखंड सुरूच ठेवलं. या शरसंधानाचा मोहरा ख्रिस्ती धर्माकडे वळलेला पाहून तात्या बेचैन झाले. हिंदू धर्मापेक्षा कितीतरी उदार असलेल्या ख्रिस्ती धर्मावर दीनबंधूनं टीकास्त्र सोडावं हे सत्यशोधक समाजाच्या धोरणात बसणारं नव्हतं. ब्राह्मण्य विरोधाला ब्राह्मण विरोधाचं स्वरूप येऊ लागलं होतं आणि ही गोष्ट सत्यशोधक चळवळीच्या दृष्टीनं हानिकारक होती. तोच धागा पकडून ब्राह्मणी वृत्तपत्रांनी दीनबंधू आणि सत्यशोधक समाजावर पुन्हा विखारी टीका सुरू केली. कृष्णरावांची भेट झाल्यावर तात्या म्हणाले, कृष्णराव, आपल्याला कोणाशी लढायचं आहे, आपला शत्रू कोण आहे याचा थोडा विचार करा. धाडसाच्या भरात येऊन कधी ब्राह्मण जातीवर टीका करायची तर कधी ख्रिस्ती धर्मावर तुटून पडायचं हे स्थिर बुद्धीचं लक्षण नाही. ख्रिस्ती धर्म हिंदू धर्मापेक्षा उदार आहे, त्याच्यावर धार धरण्यात काहीच मतलब नाही आहे. टीकाच करायची तर ब्राह्मणी धर्मातील दोषांवर करा, पण ती करताना आमचं वैर ब्राह्मण्याशी आहे, ब्राह्मण जातीत जन्मलेल्या माणसाशी नाही हे लक्षात असू द्या. ब्राह्मण्य हे ब्राह्मण जातीत जन्मलेल्या माणसातच असेल असं नाही, ते अज्ञानी आणि अर्धवट शिक्षित शूद्रातही असू शकेल हे लक्षात ठेवून लिहिलं पाहिजे. वृत्तपत्र हे समाजाच्या भावना व्यक्त करणारं साधन आहे, त्याचा वापर जबाबदारीनंच केला पाहिजे. कृष्णराव, इथं कुठेतरी चुकतं आहे. मी छापखाना तुमच्या हातात द्यायला तयार नव्हतो, त्याचं हे एक कारण आहे.
कृष्णरावांनी तात्यांचं म्हणणं ऐकून घेतलं खरं, पण अजूनही त्यांना आपलीच बाजू खरी वाटत होती. पुन्हा एकदा विसंवादाचे ताण निर्माण झाले होते. कृष्णरावांच्या बाजूनं पाहिलं तर परिस्थिती वेगळी होती. दीनबंधूसाठी ते सगळी सोंग आणत होते, पण पैशाचं सोंग घेणं शक्य नव्हतं. वरचेवर जास्त तोटा सोसत दीनबंधू चालवावं लागत होतं. दुष्काळ संपल्यानंतर तरी वर्गणीदार वाढतील अशी अपेक्षा होती, परंतु ती सफल झाली नव्हती. गहाण पडलेलं शेत, दागिने सोडवणं अजूनही शक्य झालं नव्हतं. उलट घर जायची वेळ आली होती. तात्यांशी असलेल्या मतभेदांपायी इतर सत्यशोधकांचा दुस्वास वाट्याला येत होता आणि स्वतः तात्यासाहेब दीनबंधूच्या आर्थिक स्थितीविषयी शब्द काढायला तयार नव्हते. परिणाम व्हायचा तोच झाला. अठराशे एकोणऐंशीच्या हिवाळ्यात दीनबंधू बंद पडलं. गेली तीन वर्ष सुरू असलेलं समाजाचं मुखपत्र बंद पडलं म्हणून सत्यशोधक नाराज झाले. तात्यांशी बोलायचं म्हटलं तर ते व्याख्यानांच्या दौऱ्यावर फलटणला गेले होते आणि तिथून परस्पर सावंतवाडीला जाणार होते. दीनबंधू बंद पडलं म्हणून कृष्णरावांचं काम थांबलं नाही. स्त्रियांचं निबंध वाचन यासारखे काही समारंभ त्यांनी घडवून आणले. त्याचवेळी दीनबंधू पुन्हा सुरू व्हावं म्हणून ते अखंड प्रयत्नशील होते. नारायणराव लोखंडे आणि रामजी संतुजी आवटे यांनी मुंबईहून दीनबंधू चालवावं असं घाटत होतं. आपल्या कामगार चळवळीसाठी लोखंड्यांनाही दीनबंधूसारखं पत्र पाहिजेच होतं. आयता चालून आलेला दीनबंधूचा कारभार त्यांनी ताब्यात घेतला. दामोदर सावळाराम यंदे हेही त्यांना जाऊन मिळाले. चार महिने बंद पडलेलं दीनबंधू आता मुंबईहून गरजू लागलं. दीनबंधूचं स्वरूप आमूलाग्र बदललं. आता इंग्रजी आणि मराठी या दोन भाषात ते प्रसिद्ध होऊ लागलं. दामोदर सावळाराम यंदे इंग्रजी लेखनाची बाजू सांभाळू लागले. दीनबंधूचा आणि कृष्णरावांचा संबंध जवळपास संपला. आर्थिक परिस्थितीनं गंजलेले कृष्णराव शेती करायला चिंचोलीला निघून गेले. तेथील जहागीरदार आत्माराम बुवा यांनी त्यांना जमीन द्यायचं कबूल केलं होतं. भाग सत्तर. नगरपिते या नात्यानं स्वीकारलेली जबाबदारी तात्या निष्ठेनं पार पाडत होते. नोकर भरती, शहर स्वच्छता, अंदाजपत्रक, हिशेब तपासणी इत्यादी सर्व प्रकारच्या कामामध्ये ते बारकाईनं लक्ष घालत होते. सर्व कामांमागं सामान्य माणसाचे कल्याण, त्यांची नैतिक उन्नती हेच एक धोरण तात्यांनी ठेवलं होतं. त्याच धोरणातून तात्यांनी दारूच्या गुत्त्यांबाबत आवाज उठवायचं ठरवलं. पुण्यात रस्तोरस्ती डोळ्यावर येतील इतके दारूचे गुत्ते फोपावले होते. तरीही आणखी काही नव्या दुकानांना परवाने मिळत चालले होते. दारू ढोसून रस्त्यावर लोळणारे दारुडे हे असं नेहमीचं दृश्य. पेशव्यांनी पुणे शहराला दिलेली ही आणखी एक देणगी. दारूचं नाव सोमरस ठेवून ब्राह्मण लोक मोठ्या आनंदानं तिचं पान करीत. घटकंचुकीवाल्या शाक्तपंथीयांनी मद्य, मांस आणि मैथून या तीन मकारांना प्रतिष्ठा मिळवून दिली होतीच.
पुण्यातल्या कित्येक देवळातून त्यांचे अनाचार चाललेले असत. नवशिक्षितांची पिढीही गोऱ्या साहेबांच्या संगतीत मद्यपानाला चटावली होती. श्रीमंत जहागीरदारांच्या वाड्यातून मद्यपान हा सध्या नित्यव्यवहाराचा आणि शिष्टाचाराचा भाग झाला होता. त्यात सरकारनं दारूच्या नव्या दुकानांना आणखी परवाने दिले आणि कोपऱ्यातली दारू चौकात आली. दारुड्यांना रस्त्यावर हैदोस घालायचा राजरोस परवानाच मिळाला. गोरगरीब माणूसही सहज मिळणाऱ्या दारूच्या नादी लागला. दिवसभर कष्ट करून संध्याकाळी घराकडे परतणारे कामकरी दारूच्या दुकानात शिरताना दिसू लागले. दोन दिवसाच्या मोहाचं रूपांतर हळूहळू व्यसनात होऊ लागलं. गोरगरीब माणूस दारूसारख्या संसारनाशक व्यसनाच्या आहारी जातो आहे, आपली दिवसभराची घामाची कमाई नशेत घालवतो आहे, हे दृश्य तात्यांना असह्य झालं. नगरपालिकेच्या मॅनेजिंग कमिटीचे अध्यक्ष प्लंकेट साहेब हे तात्यांचे मित्र. तेव्हा तात्यांनी त्यांच्याकडेच गाऱ्हाणं मांडायचं ठरवलं. त्यांना लिहिलेल्या पत्रात तात्या म्हणाले, ज्या पुणे शहराला दारूचे गुत्ते परिचित नव्हते त्यात आता भर वस्तीत दारूचे गुत्ते उघडल्यामुळं लोकांच्या नैतिक अधःपतनाची बीजे पेरली जात आहेत. त्यामुळे शहराचे आरोग्य सांभाळणे हा जो नगरपालिकेचा एक उद्देश आहे त्याला बाधा येत आहे. तात्या केवळ पत्र लिहून थांबले नाहीत, त्यांनी नगरपालिकेच्या कार्यकारी मंडळाला तसा ठराव करायला भाग पाडलं. तात्यांचं पत्र आणि तो ठराव जिल्हाधिकारी रिचे यांच्याकडे पाठवण्यात आला. दरम्यान वेताळपेठेत भाजी मंडईसाठी इमारत बांधण्याचा ठराव आला. नव्या इमारतीस तात्यांनी सक्त विरोध केला, कारण ठराव मांडणाऱ्यानं गरीब भाजी विक्रेत्यांच्या आर्थिक स्थितीचा विचारच केला नव्हता. फक्त छप्पर दुरुस्तीचा खर्च मंजूर करताना तात्यांनी एक सूचना दिली. भाजीवाल्यांना महिन्याला चार आण्यापेक्षा जास्त भाडं लावू नये असं त्यांनी निक्षून सांगितलं. तिकडं गुत्त्यांच्या प्रकरणाची फिरवाफिरवी सुरू होती. कागदी घोडे नाचत होते, कारण सरकारला आपलं उत्पन्न बुडवायचं नव्हतं. तो अर्ज आणि ठराव जिल्हाधिकाऱ्यांकडून अबकारी अधिकारी डिक्सन यांच्याकडे गेला. शहराचे पोलीस पर्यवेक्षक यांचंही मत मागवण्यात आलं. जिल्हाधिकारी रिचे आणि अबकारी अधिकारी डिक्सन यांचे अभिप्राय तात्यांच्या मताला अनुकूल पडले. पोलीस पर्यवेक्षकानं मात्र बरीच अक्कल पाजळली. त्याच्या मते दारूचे गुत्ते कमी केले तर एकदा घेतल्यावर गुत्त्यात पुन्हा जावं लागू नये म्हणून लोक जास्तच घेतील, त्यामुळे दारूचे गुत्ते आणखी वाढवावेत अशी सूचना त्यानं केली होती. सर्व प्रकरण सरकारी शेरा मिरवत नगरपालिकेकडे परत आलं. शेरा होता, गुत्ते वाढवल्यामुळं व्यसन वाढलं आहे असं म्हणता येत नाही. तात्यांच्या पत्रावर अनुकूल अभिप्राय देणाऱ्या रिचे साहेबांनाच हा शेरा लिहिला होता. परंतु म्हणून तात्यांचे प्रयत्न वाया गेले नाहीत. यापुढं नव्या दुकानाला परवाना देताना सरकारला नगरपालिकेच्या ठरावाचा विचार करावा लागणार होता.
भाग एकाहत्तर. दुपारी जेवण झाल्यावर तात्या बैठकीत वाचत बसले होते. हातात सुबोध पत्रिकेचा ताजा अंक होता. वाचता वाचता एका पानावर ते थबकले. तो मजकूर वाचून होताच त्यांच्या चेहऱ्यावर तीव्र असमाधान प्रकटलं. सावित्रीबाई! तात्यांच्या तोंडून सहजच हाक बाहेर पडली. पदराला हात पुसत काकू दारात उभ्या राहिल्या. आपली चूक उमगून तात्या म्हणाले, जेवताना उठायची गरज नव्हती, तुम्ही बोलावलं म्हणून मी आले. काकू शांतपणे म्हणाल्या, हा मजकूर वाचून राहवलं नाही म्हणून हाक मारली. कुठला मजकूर? तुम्ही आधी जेवून या. माझं जेवण झालं आहे, द्या तो मजकूर इकडं. काकू सुबोध पत्रिकेचा तो अंक वाचू लागल्या. तो मजकूर लिहिणाऱ्यानं केशवपनासंबंधी अजब विचार मांडले होते. तो म्हणत होता, विधवांचे केशवपन करायचेच असेल तर ते घरातील स्त्रियांनी करावे किंवा न्हाविणीकडून करवावे. हे काम करणाऱ्या नाशिक येथील एका न्हाविणीचा उल्लेखही त्यानं केला होता आणि सार्वजनिक हिताचं कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांनी संरक्षण देऊन तिला तिचं काम करण्यास मदत करावी असंही तो म्हणत होता. तात्या म्हणाले, आमच्या मित्रानं अजब तोडगा काढलाय, पण हा मजकूर त्यांनी लिहिलेला आहे असं मला वाटत नाही. काकू म्हणाल्या, पण तो संपादक तर आहे ना? त्या मजकुरातला विचार मान्य असल्याशिवाय का तो मजकूर छापला गेला? वपन मग ते न्हाव्यानं केलं काय आणि न्हाविणीकडून करून घेतलं काय? वाईटच. हे ब्राह्मण सुधारक या समस्येच्या मुळावर घाव घालायला तयार नाहीत. काकू विचार करत होत्या. न्हाव्यांनी केशवपनासारखं दुष्कर्म करू नये यासाठी त्यांची मनं वळवायचा विचार तात्यांनी अनेकदा बोलून दाखवला होता. त्या कामी त्यांना मदत करायचं आश्वासन काकूंनी दिलं होतं. परंतु कामाच्या धबडग्यात न्हाव्यांच्या भेटी घेणं अजून झालं नव्हतं आणि आताही ते कधी घडेल हे सांगणं कठीण होतं. ब्राह्मणी वृत्तपत्रांची आणि मासिकांची ही अवस्था आहे तर आपल्या दीनबंधूची तरा वेगळीच आहे. अनिष्ट रूढींनी बरबटलेल्या ब्राह्मणी धर्माला सोडून ते ख्रिस्ती धर्मावर तुटून पडतात. कधी ब्राह्मणी धर्माऐवजी ब्राह्मण जातीवर धार धरतात, तात्या म्हणाले. ब्राह्मणी पत्रांची ही तडजोडवादी मखलाशी नवी नव्हती, परंतु हे कुठवर चालत राहणार होतं हाच खरा प्रश्न होता. बेहरामजी मलबारी यांचा इंडियन स्पेक्टेटर स्त्रियांच्या समस्यांना वाचा फोडत होता, परंतु हिंदू धर्माच्या सुधारणेसाठी एक पारशी माणसानं इतकी धडपड करावी हा अनेकांना आगंतुकपणा वाटत होता. विष्णुशास्त्री चिपळूणकर पुण्यात नवी वृत्तपत्र सुरू करणार असल्याचं चाललं होतं, परंतु निबंधमालेचं स्वरूप पाहता त्यांचं धोरण कोणतं असणार हे वेगळं सांगायची गरज नव्हती. दीनबंधूची वाताहत आज तात्यांना तीव्रतेनं जाणवली. दीनबंधूच्या संपादनातील निश्चित धोरणाचा अभाव त्यांना पहिल्यापासूनच खटकत होता. त्यात कृष्णरावांचा एककली स्वभाव, वेळोवेळी दिलेला सल्ला त्यांनी कधीच मानला नाही. प्रत्येक वेळी आपलं तेच खरं केलं. मुंबईकरांनी दिलेला छापखाना परत गेल्यापासून त्यांच्या मनात निर्माण झालेली अढी अजूनही तशीच होती. दीनबंधू पुन्हा सुरू झाला होता खरा, परंतु त्याची ओढाताण सुरूच होती. आवट्यांचं लोखंड्याशी पटत नव्हतं. दामोदर सावळाराम यंदे हेही दीनबंधू सोडण्याच्या विचारात होते.
तुम्ही थोडं जुळतं घ्यायला पाहिजे होतं शेठजी, काकू म्हणाल्या. काकूंच्या मनाला दीनबंधूच्या वाताहतीपेक्षा कृष्णरावांची वाताहत जास्त सलत होती. चिंचोलीलाही त्यांची घडी नीट बसली नव्हती. कोरडवाहू शेती करणं न परवडल्यानं ते चिंचोलीहून बीरवाडीला गेले असल्याचं कळलं होतं. तिथं त्यांनी नीरा कॅनलवर सब ओव्हरसिअरची नोकरी धरली होती. मुंबईकरांनी दिलेला छापखाना कृष्णरावांच्या हवाली केला असता तर आज कदाचित ही वेळ आली नसती, हे तात्यांनाही दिसत होतं. पण दोन्ही बाजूंनी चुकत गेलं होतं आणि आता त्यावर विचार करून काहीच उपयोग नव्हता. झाल्या गोष्टी होऊन गेल्या होत्या. एकदा दुरावलेली मनं पुन्हा सांधली जाणं अवघड होतं. चुकीच्या धोरणांशी कुठवर जुळतं घ्यायचं सावित्रीबाई, तात्या म्हणाले. पण त्यांनी ख्रिस्ती धर्मावर टीका केली म्हणून एवढं काय बिघडलं शेटजी? प्रत्येक धर्मात काही ना काही दोष आहेत हे तुम्ही सांगताच ना. तरीही तो धर्म ब्राह्मणी धर्मापेक्षा अधिक उदार आहे हे कोणालाही मान्य करावं लागेल सावित्रीबाई. ख्रिस्ती धर्मात पोपशाहीचा जुलूम होताच, परंतु तो टॉमस पेन, मार्टिन ल्युथर या धर्मसुधारकांनी मोडून काढलाय आणि खरा सुधारित धर्मविचार लोकांना दिला आहे. ब्राह्मणशाहीशीही तुलना केली तर पोपशाहीचा जुलूम म्हणजे काहीच नाही. त्याबाबत म्हणाल तर ब्राह्मणांनी पोपशाहीलाही लाजवलं आहे. स्वर्गसुखाची आशा दाखवून पापमुक्तीचे पास वाटणाऱ्या ख्रिस्ती धर्मगुरूंनी निदान आकाशात देव आहे एवढं तरी कबूल केलं होतं. पण या पाजीभटांनी आपण स्वतःच देव असल्याचं सांगून अज्ञानी समाजाला लुटून खाल्लाय आणि अजूनही खात आहेत. शिवाय दुसरी गोष्ट म्हणजे शूद्र, अतिशूद्र, भिल्ल, कोळी हे सारे या बळीस्थानातले मूळ क्षेत्रपती आहेत. कृष्णराव म्हणतात तसे ते निराश्रित हिंदू नाहीत. काकूंनी विषय आवरता घेतला. तात्यांनी ब्राह्मणशाहीच्या जुलमांचे पाढे वाचायला सुरुवात केली की समोरची व्यक्ती फक्त ऐकतच राहत असे. तात्यांचं मन वळवण्याच्या भरीस न पडता काकू आपल्या कामाला निघून गेल्या. तिसरे प्रहरी तात्या नगरपालिकेच्या ऑफिसकडे निघून गेले. आज त्यांना एका महत्त्वाच्या विषयावर बोलायचं होतं. पुढील महिन्यात हिंदुस्थानचे व्हॉइसरॉय लॉर्ड लिटन पुण्याला भेट देणार होते. त्यासाठी शहर सुशोभित करण्यात येणार होतं. सुमारे एक हजार रुपये एवढा खर्च अपेक्षित होता. उघडपणे ठराव मांडला तर तो कदाचित मंजूर होणार नाही या भीतीनं अध्यक्षांनी प्रत्येक सभासदाला व्यक्तिगत पत्र पाठवून त्याची परवानगी मिळवली होती. बत्तीसपैकी एकतीस सभासदांनी संमतीदर्शक सह्या केल्या होत्या. फक्त एकाच सभासदानं पत्रकावर सही केली नव्हती आणि तो सभासद म्हणजे तात्यासाहेब फुले. प्रेस ॲक्ट लादून देशी वृत्तपत्रांचा गळा आवळणाऱ्या माणसाचा मानपत्र देऊन सत्कार आणि वर शेकडो रुपयांचा खर्च हा कारभार तात्यांना केव्हाही मान्य होणार नव्हता. प्रत्येक वेळी तात्यांच्या पाठीशी उभे राहणारे हरिरावजीही यावेळी त्यांच्याबरोबर नव्हते. तात्या एकटे होते, पण असंख्य गोरगरीब जनतेच्या भावना त्यांच्या पाठीशी होत्या. गोरगरिबांचं कल्याण हा एकच ध्यास घेतलेल्या माणसानं ती अखंड साधना केली होती आणि कोणत्याही अडथळ्याला तोंड देत ती सुरूच राहणार होती.
भर सभेत आपला विरोध नोंदवताना तात्या म्हणाले, व्हॉइसराय साहेबांच्या मानपत्रासाठी खर्च होणारी रक्कम गरीब नागरिकांच्या शिक्षणासाठी खर्च केली तर त्या रकमेचा अधिक चांगला उपयोग झाला असं होईल. तात्यांच्या निवेदनानं खुद प्लंकेट साहेबही नाराज झाले. तात्यांच्या एकट्याच्या विरोधानं ठराव बारगळणार नव्हता, परंतु त्यांनी आपलं कर्तव्य पार पाडलं होतं. गोरगरिबांच्या कल्याणाची ही एकाकी झुंज होती आणि श्वास सुरू असेपर्यंत ती अशीच सुरू राहणार होती. भाग बहात्तर. मुलांना घेऊन फिरायला गेलेले तात्या संध्याकाळी घरी परतले तेव्हा दिवे लागण झाली होती. देवराव ठोसर यांचा मुलगा लक्ष्मण यशवंतासोबत असे. गणपतराव काळ्यांचा मुलगा गोविंद इंग्रजी शिक्षणासाठी फुलेवाड्यात राहायला आला होता. एके दिवशी तात्याच त्याला स्वतःहून पुण्याला घेऊन आले होते. मुलांची शाळा, त्यांचे खेळ, दैनंदिन वाचन आणि अभ्यास यावर तात्यांची सक्त नजर असे. जेवण झाल्यावर तात्यांनी तिघांना अभ्यासाला बसवलं आणि ते पत्र लिहायला बसले. स्त्रीला अनाचाराला प्रवृत्त करून वर तिलाच दोष देणाऱ्या पुरुषी प्रवृत्तीविरुद्ध लिहिल्याशिवाय राहवत नाही असं गेल्या पत्रात ताराबाईंनी लिहिलं होतं. त्यांनी लिहावं हा तात्यांचा आग्रह होताच आणि आता वेळही तशीच अनुकूल आली होती. ताराबाईंनी लिहायलाच पाहिजे होतं. गुजरात प्रांतात उडपाड येथील विजयालक्ष्मी नावाच्या एका विधवा मुलीला भ्रूणहत्येच्या आरोपावरून फाशीची शिक्षा झाली होती. पुण्यात काशीबाईला झालेल्या जन्मठेपेच्या शिक्षेनंतरची ही दुसरी घटना. सार्वजनिक सभेनं सदर शिक्षा सौम्य व्हावी म्हणून प्रयत्न चालवले होते, परंतु सनातनी वृत्तपत्र मात्र विधवांची दुःख जाणून न घेता त्यांनाच दुर्वर्तनी आणि व्यभिचारी ठरवत होती. त्यात पुणे वैभवसारखी वृत्तपत्र आघाडीवर होती. परकीय सरकारनं स्त्रियांच्या स्थितीत सुधारणा करणारे कायदे करून आमच्या धर्मात ढवळाढवळ करू नये असा कांगावा त्यांनी सुरू केला होता. कोणालाही खेटर हातात घ्यायला भाग पाडील असा हा उलटा न्याय पाहून तात्या संतापानं पेटून उठले. लेखन करून ताबडतोब पाठवून द्यावं असं आग्रहाचं पत्र लिहून तात्यांनी टाक खाली ठेवला. रात्री देवराव ठोसर बोलायला म्हणून येऊन बसले. पोलीस खात्यात चांगली कामगिरी करून निवृत्त झालेले देवराव सध्या ऑनररी मॅजिस्ट्रेट हा हुद्दा सांभाळत होते. बोलायला अनेक विषय होते. शास्त्रीबुवांची निबंधमाला, तिच्यातून रावबहादूर लोकहितवादी आणि ज्योतिराव फुल्यांवर होणारी आग पाखड हा फुलेवाड्यातला नेहमीचा चर्चेचा विषय. रात्री सत्यशोधक मंडळी तात्यांचे विचार ऐकायला येऊन बसत. अनेक विषयांवर चर्चा चालत. तात्यासाहेब, विष्णुशास्त्री युरोपियन विद्वानांचे फार आभार मानतात. त्यांनी म्हणे आम्हाला आमचा वेदादी ग्रंथांचा वारसा दाखवून दिलाय. मॅक्स मुलरला तर ते मोक्ष मुलर म्हणतात. एखादा सत्यशोधक गृहस्थ तात्यांकडे आपला मुद्दा घेऊन येई. प्रोफेसर मॅक्स मुलर साहेब स्वतःला भट्ट मोक्ष मुलर म्हणून घेऊ लागल्यावर आपल्या देशातले पुस्तकी विद्वान त्याला डोक्यावर घेऊन नाचणारच आहेत. ते काही असो, आम्ही त्या विद्वानांचे आभारच मानतो, तात्या सांगत. ते कशासाठी तात्यासाहेब?
अहो, त्यांच्यामुळेच तर आम्हाला त्या ग्रंथांचं खरं लक्षण कळलं आणि आमच्या गुलामगिरीचा उगम सापडला. सर्वजण खदखदून हसू लागत. फुकटचं कौतुक करायला मॅक्स मुलरचं काय जातं? त्याला ब्राह्मणी धर्मात एवढी थोरवी दिसते तर त्यानं स्वतःच वैदिक धर्माची दीक्षा का नाही घेतली? त्याला म्हणावं, हिंदू होऊन एकदा आमच्या गुलामगिरीचा अनुभव घे आणि मग त्या भेदग्रंथांच्या वैभवशाली वारशाचे गोडवे गाऊन दाखव. मग तात्यासाहेब, त्या ग्रंथांमध्ये उत्तम असं काहीच नाही का? सहजच प्रश्न उपस्थित होई. तात्या म्हणत, नाही कसं, तपकिरीच्या पुड्या बांधायला ते ग्रंथ फार उत्तम आहेत, परंतु तसंही नको. त्यांची होळी करणं हाच त्यांची विल्हेवाट लावण्याचा उत्तम उपाय ठरेल. तात्यांच्या या वक्तव्यावर पुन्हा हास्याचे फवारे उडत. ब्रह्मघोळात अडकलेला एखादा तरुण ख्रिस्ती धर्माला शिव्या घालत येई. त्याच्या मनातला गोंधळ दूर करून तात्या सांगत, अरे बाळा, ज्या ब्राह्मणी धर्मानं शूद्रांना भिकेला लावलं त्यांच्यावर राग धरण्याऐवजी तू ख्रिस्ती धर्मावर का रागावतोस? आर्यभटांचा पुंडावा मोडून काढणारे ख्रिस्ती आणि मुस्लिम हे आपले मित्र आहेत. धर्माचा खरा अर्थ जाणून घे. धर्म म्हणजे काय हे कोणीच सांगत नसल्याने ब्राह्मणांची गुलामी हाच शूद्रांचा धर्म होऊन बसला आहे. शूद्रांवर गुलामी लादून त्यांनी सर्वशक्तिमान ईश्वराच्या नावाला काळीमा लावलाय. आता तेच लोक प्रार्थना समाज, आर्य समाज ही ढोंगं रचून धर्मसुधारणेचा आव आणत आहेत. आम्हाला त्यांच्या धर्माची आणि त्यांच्या मतलबी धर्मसुधारणेची गरज नाही. आम्ही आमचा धर्ममार्ग निवडला आहे. तात्यासाहेब, कलियुगात ब्राह्मण आणि शूद्र हे दोनच वर्ण उरले आहेत असं ब्राह्मण म्हणतात, ते खरं आहे काय? एखाद्या सत्यशोधक गृहस्थ खूप दिवस मनात दाबून राहिलेली शंका बाहेर काढी. त्यावर हसून तात्या म्हणत, तेही खरंच आहे. आजच नाही, पूर्वापार काळापासून म्हणजे आर्यांनी हिंदुस्थानावर आक्रमण केलं तेव्हापासून हे दोनच वर्ण आहेत. ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य या त्रैवर्णिक आर्यांनी येथील क्षेत्रपती क्षत्रियांना जिंकून आपले दास बनवले. ते तिघे आर्य वर्ग एकत्र होऊन स्वतःला ब्राह्मण म्हणून घेऊ लागले. त्यांच्यातल्याच परशुराम या ब्राह्मण पुरोहितानं येथील क्षेत्रपतींची त्यांच्या बायका मुलांसह निर्दयी कत्तल केली. त्यामुळे ते आर्यभट आणि आम्ही मूळचे क्षेत्रपती हेच आजचे खरे दोन वर्ण आहेत. आपण सर्व शूद्र अतिशूद्र एकाच वंशाचे आहोत. त्या युगांच्या कल्पना मनातून काढून टाका, त्या भ्रामक आहेत. तात्यासाहेब, जाती ब्राह्मणांनी निर्माण केल्या त्याला पुरावा काय? एखादा तरुण शंका उपस्थित करी. ही शंका अनेकदा उपस्थित होत असे. डॉक्टर घोल्यांशी याच विषयावर तात्यांचे मतभेद झाले होते, परंतु तात्या आपल्या मताला चिकटून होते. या दृष्टीनं अधिक पुरावे गोळा करण्यासाठी त्यांनी सध्या संस्कृत ग्रंथाचा कसून अभ्यास सुरू केला होता.
तात्या सांगत. त्याला निर्णायक पुरावा माझ्याकडे नाही, पण जातीव्यवस्थेचे गोडवे गाणारे खल्लड ग्रंथ त्यांनीच रचून ठेवले आहेत, हे तरी खोटं नाही ना? मी सध्या ते ग्रंथ बारकाईने वाचतो आहे, त्यासाठी संस्कृत शिकतो आहे. तुम्हीही ते वाचून पहा, म्हणजे तुम्हाला माझं म्हणणं पटेल. जातीव्यवस्था त्यांच्या हिताची असल्यानं त्यांनी सतत तिचा कैवारच घेतलाय. आजही अनेक मार्गांनी त्यांचा तोच उद्योग सुरू आहे. वर्णव्यवस्थेचा बागुलबुवा खोटा आहे. शूद्रांना इथं कधीही ब्राह्मणाची योग्यता मिळालेली नाही. उलट ब्राह्मणांनी त्यांना शत्रूसारखं वागवलंय. व्यक्तीची योग्यता इथं त्याच्या गुणावरून नव्हे तर त्याच्या जन्मावरून ठरत आली आहे. व्यासमुनी शूद्र स्त्रीपासून जन्मला असला तरी त्याचा पिता ब्राह्मण होता, म्हणूनच त्याचा स्वीकार झाला. शूद्र पित्यापासून झालेली संतती कधीही स्वीकारली गेली नाही. असे अनेक विषय छेडले जात आणि चर्चा रंगत राहत. सध्या वेगळ्याच विषयावर चर्चा सुरू होती. विजयलक्ष्मी खटल्याचा विषयही काहीसा मागं पडला होता. सध्या कोल्हापूर प्रकरणानं पुण्याची हवा बरीच तापवली होती. कोल्हापूर संस्थानाचे दिवाण माधवराव बर्वे यांनी टिळक आगरकरांवर अब्रू नुकसानीचा खटला भरला होता. केसरी आणि मराठा ही वृत्तपत्र सुरू झाल्यापासून दोघा संपादकांनी राजकीय असंतोष पसरवण्याचा प्रयत्न सुरू केला होता. त्याबाबत आगरकरांपेक्षाही टिळकांची लेखणी अधिक जहाल ठरली होती. तात्यांच्या दृष्टीनं समाधानाची बाब एवढीच होती की त्यांनी कोल्हापूर प्रकरणी छत्रपती शिवाजी महाराजांची बाजू घेतली होती. गेली चार वर्ष हे कोल्हापूर गादीचं प्रकरण गाजत होतं. अनेक अफवा कानावर येत होत्या. शिवाजी महाराजांना म्हणे वेड लागलं होतं, परंतु ते खरं नव्हतं. महाराजांना गादीवरून काढायचा तो एक डाव होता. लहान वयात दत्तक म्हणून आलेले महाराज शिक्षण संपवून राज्यकारभारात लक्ष घालू लागले आणि तेच नेमकं दिवाण बहादूर माधवराव बर्व्यांना नकोसं झालं. संस्थांच्या महाराणी म्हणे या डावात सामील होत्या. विषप्रयोग करून महाराजांचा अडसर दूर करण्यात येण्याची शक्यता होती. संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. बेळगाव समाचारसारखं एखादं वर्तमानपत्र सोडलं तर दीनबंधू आणि नेटिव्ह ओपिनियनपासून ज्ञानप्रकाशपर्यंतची सर्व वृत्तपत्र बर्व्यांवर तुटून पडली. पुण्याच्या आनंदोद्भव सभागृहात मोठी सभा घेऊन महाराजांच्या मातोश्री राधाबाई यांचे वटमुक्त्यार नाना भिडे यांनी तीन तास भाषण करून सर्व गोष्टी सांगितल्या. सत्तालोभी लोकांना दत्तक म्हणून आलेला राजा नकोसा झाला होता. त्याला वेडा ठरवण्यामागं भल्या भल्या लोकांचे हात गुंतले होते. सरकारला कोल्हापूर संस्थानात नाक खुपसायची आयती संधी चालून आली. महाराजांना वेड लागल्याच्या अफवेचा फायदा घेऊन अहमदनगरच्या किल्ल्यात त्यांची रवानगी करण्यात आली. इंग्रज सरकार आणि दिवाण बर्वे यांच्या संगनमताने शिवाजी महाराजांवर जीवघेणे अत्याचार सुरू झाले. मराठी दौलतीचा वारस एखाद्या गुन्हेगारासारखा लाताबुक्यांचा मार खात होता, अपमान सहन करत होता. नगरला जाण्यापूर्वी छत्रपतींचा मुक्काम काही दिवस पुण्याला पडला. नदीकाठच्या एका बंगल्यात त्यांना एवढीशी जागा मिळाली होती.
बेवारशी माणसांनी धर्मशाळेत राहावं तसं राजे आपल्या मातुश्रीसह राहत होते. मोठ्या आशेनं लोक त्यांना पाहायला जात आणि त्यांची अवस्था पाहून हळहळत परत येत. त्यांना नगरला हलवण्यात आलं तेव्हा दौंड स्टेशनवर कितीतरी लोकांनी त्यांना जवळून पाहिलं. त्यांच्या हातात कागदाची पुरचुंडी होती. उपाशी राजे दोन पैशांची शेव घेऊन पोटात ढकलत होते. मराठी राजाचा धनी असा केविलवाणा झाला होता. याला जबाबदार कोण होतं? टिळक आगरकरांनी सर्व प्रकरणाचा छडा लावून महाराजांवरील अत्याचारांना वाचा फोडली. लोकभावनेला शब्दरूप उद्गार मिळाला. टिळक आगरकरांनी दाखवलेलं हे धैर्य पाहून तात्यांची छाती आनंदानं फुलून आली. दोघा तरुण संपादकाचा त्यांना अभिमान वाटला. शिवाजी महाराज तुरुंगात अनन्वित छळ सोसत असताना टिळक आगरकरांवर अटकेची वेळ गुदरली. ज्यांच्या बळावर लेख लिहिले त्यांनीच आयत्यावेळी पाठ फिरवली. दहा हजारांचा जामीन द्यावा लागणार होता. विनंतीपत्र पाठवून मदतीची याचना करण्यात आली. विनंतीपत्राची एक प्रत तात्यांकडेही आली. तात्या ताबडतोब उरवणे शेटजींकडे गेले. त्यांच्याकडेही ते विनंतीपत्र आलेलंच होतं. शेटजींनी लागेल तेवढी रक्कम द्यायची तयारी दाखवली. धाकट्या शास्त्रीबुवांकडे निरोप पोचता करण्यात आला. टिळक आगरकरांची आणि शास्त्रीबुवांची फार मोठी चिंता दूर झाली. छत्रपतींच्या ऋणातून अंशतः तरी मुक्त झाल्याचं समाधान तात्यांना लाभलं.